बाकीच्या लोकांची कामं आटप ना.
पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये गुंड निलेश घायवळच्या गँगकडून गोळीबार करण्यात आला आणि नंतर या प्रकरणाला गांभीर्याने घेतलं ते माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी. सध्या ते महायुतीमध्ये आहेत आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत. मात्र त्यांनी लोकप्रतिनिधी यांच्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं की त्यांच्या भोवती कोण आहे. असं चंद्रकांत पाटील यांच्या जवळच्या व्यक्तीस त्यांनी नाव घेतलं आणि ते नाव होतं समीर पाटील. समीर पाटील यांच्यावर त्यांनी आरोप केले. त्यानंतर समीर पाटील कोण तेही समोर आले आणि त्यांनी सुद्धा धंगेकरांनी माझ्यावर जे आरोप केले ते खोटे आहेत आणि त्या संदर्भात ते आता कोर्टात गेलेले आहेत आणि रवींद्र धंगेकर यांना त्यांनी नोटीस पाठवलेली आहे. ती पोचली का ते विचारतोय. पोचली का नोटीस?
साहेब, मला दोन दोन नोटिसा पोचलेल्या आहेत, एक घरी एक ऑफिसला. दोन्ही त्याच्यामध्ये जे काही मुद्दे लिहिलेले आहेत, काही मराठीत लिहिले आहेत, काही इंग्लिशमध्ये लिहिलेले आहेत.
कळालं का काय तिच्यात?
आता मी हे सगळे मुद्दे आहेत, ह्या मुद्द्याचा पूर्णपणे विचार करून आता हा सल्ला कोणाला मागायचा हे मी ठरवलंय. ह्या नोटिसाला उत्तर कसं द्यायचं तर मी दादांकडे जाणार आहे आणि ह्या नोटिसाला त्यांना मी मदत मागणार आहे की ह्याच्यामध्ये मला तुम्ही आता वाचवा, भविष्यात मला हे सगळे पन्नास कोटी रुपये कुठनं भरायचे ह्याची मला कालपासून झोप येत नाही, तर ते दादांकडे जाणार आहे मी.
काय या नोटीसमध्ये किती कितीची हे केलं अब्रू नुकसानीचा दावा?
तर मला काय कळत नाही, यातलं इंग्लिशमध्ये बरंच आहे, तर ते पन्नास कोट काय ते म्हणतात, पण आता बघू आता काय करायचं ते पन्नास लाख कोट का काय मला कळलं नाही, पण ते बघू आता काय करताय. तर लिगली आता मी वकिलांशी बोलतोय. मला अनेक हे नोटीस आल्यानंतर अनेक वकिलांचे फोन आले, अनेक वकिलांनी पाठिंबा दर्शवला. त्यामध्ये आसिम सर्वोदय वकील आहेत, त्यांनी मला काल फोन केला, धंगेकर पुणेकरांसाठी लढताय, आम्ही पुणेकर म्हणून तुमच्या बाजूने आहोत. आणि अनेक वकिलांचे मला फोन आले, अनेक आणि सर्वसामान्य नागरिकांचे बी फोन आले की आम्हाला जिथं न्यायचं तिथं न्या, आम्ही तुमच्याबरोबर येऊ आणि तुमच्यावर जर अन्याय होत असेल आणि तुम्ही पुणेकरांसाठी भांडताय तर आम्हाला तुमच्या मदतीला यावं लागेल आणि आम्ही येणार.
एकनाथ शिंदे यांनी तुम्हाला एक सल्ला दिला होता, त्यानंतर तुमचं सुरूच यावर बोलणं.
मी परत एकदा म्हणतो, चंद्रकांत पाटलांच्या बांधाला बांध माझा नाही, माझी वैयक्तिक काय भांडणं नाही. माझी जी वैयक्तिक भांडणं आहेत ती एका दिवशी आम्ही टेबलवर मिटू किंवा नाही मिटणार, काय त्याचं नुकसान होणार आहे ते माझं होईल झालेलं आहे, ते आता काय भरून येणार नाही, पण तो विषय वेगळा, मला त्या विषयात घ्यायचं नाही. मला कोण काय बोललं काय नाही, मी कधी आयुष्यात तक्रार करत नाही आणि माझ्यावर काय अन्याय झाला मी शिंदे साहेबांना सांगायला जाणार नाही. मी सक्षम आहे, माझ्यावर जेवढे अन्याय झाले मी लढणार आहे, त्यामुळे मला ह्यातलं काय वाटत नाही. पण पुणेकरांसाठी जर आमच्या माता भगिनीचे कुंकू पुसत असतील आणि गुन्हेगार निलेश घायवळ एक एक असे सत्तर टोळ्या पुणे शहरात काम करतात, मग सत्तर टोळ्या जर काम करत असेल तर मग आमची आम्ही लोकप्रतिनिधी करतो काय, आमच्याकडे सत्ता आहे. आता हे जे प्रश्न जर कोथरूडमध्ये जर गुन्हेगारी वाढत असेल, हे प्रश्न आम्ही काय पानटपरीवाला जाऊन विचारणार आहे का?
का इथला कोण भजी विकतो त्याला, तर दादांनाच विचारणार आहे. आणि दादांवर टीका नाही आहे, दादा ते प्रमुख आहेत म्हणून आपण बोलतो ना, तर दादांचा माझा काही संबंधच नाही. आणि दादांनी जर याचं उत्तर द्यावंच लागेल, कारण समीर पाटील त्यांच्या ऑफिसमध्ये उठबस करतो. आता आज समीर पाटील मलाच माहित नव्हतं, मी आपला
मला तेच विचारायचं की समीर पाटील ही नोटीस पाठवले, हे समीर पाटील आहेत की दुसरे कोणी आहेत?
मी म्हणत होते समीर पाटील वेगळेच होते, दादांचा पीए, दादांचं कामकाज बघणारा पीए, असं काहीतरी मी बघत होतो. मी असं कोणतरी ढवळा ढवळ करत असेल.
हे कोण आहेत?
तर नंतर मी बघितलं की समीर काय ते वडिलांचं नाव आता मला काल कोणतं, हा हा मदन, समीर मदन पाटील हा माझ्या पुढे आला.
मदन पाटील म्हणायचे.
आणि हा माझ्या पुढे आला तर मला म्हटलं मी शंभर कोटीचा मालक आहे आणि माझ्यावर तुम्ही आरोप करता, मग मी तुमच्यावर मो मोका कारवाई करायला लावू, मोका करा, हे करा. अरे मी म्हणलं आहे कोण हा मोका करणारा? मी म्हणलं प्रतिष्ठित नागरिक कोण आहे, प्रतिष्ठित माणूस कोण आहे, मोका करतो, दोनशे कोटी शंभर कोटीचा मी मालक आहे. म्हणून शोधायला गेलो तर महाराष्ट्रात पहिला मोका ह्या माणसावर लागलाय.
पण तू
चिटिंगचे गुन्हे मी दिले की काल दिले की तुम्हाला, ते काय घेऊन मी कागद फिरत नाही, पण चिटिंगचा गुन्हा तुमच्या नशिबाने आहे की हे बघा, हो का आज
हे सगळे पुरावे
हा त्याच्यात पुरं. हा आता तुम्ही जरा माझ्यापेक्षा जास्त जरा इंग्रजी कमी करता मला, जरा बघा तुम्ही.
हे कुठले कुठले गुन्हे आहेत? जरा कॅमेरामॅनला विनंती आहे की जरा त्याच्यावर म्हणजे प्रेक्षक पण त्याच्यावर बघतील काय.
हा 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 बघा बघा हा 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 जर
तुम्ही तुम्ही आता जे समीर पाटलांचा उल्लेख करत होता, तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये वगैरे वगैरे बोलत होते, ते हेच का मग?
मग आता मला हा समीर पाटील जर मी माहिती घेतली, हाच समीर पाटील मला वाटला. मी विचारला वेगळा आला पुढं, बरं आपण म्हणतो नागदाव, हा मी जरा शोधत होतो तर खरा आहे का, तर हा नसता तर ह्या सगळ्या मी बोललेला पहिल्या माझ्या वाक्यामध्ये हा नसता तर हा विषयच नसता.
तुम्ही वेगळा विचारला ना हा पुढाला, म्हणजे ते ते कळलं ना काय नाही.
हा आलाच का? आणि हा आला तर आला, मला चॅलेंज देत बसला. हा का दिला मला अजून कळलं नाही. जर हा एवढा प्रतिष्ठित असता तर मला द्यायची काय कारण होती?
काल त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, जे तुम्ही म्हणता समीर मदन पाटील, तर ते असं म्हणालेत की मा हा हा तर ते काय म्हणलेत की माझ्यावर मोका वगैरे काय नाही, असे गुन्हे वगैरे काय नाही.
आत्ता मदन पाटील म्हणलं आज, त्याच्यापूर्वी मदन पाटीलच्या बापाचं बी नाव माहिती मला.
ते आता
हे चेक करा ना आता, ह्याचे जर तुम्ही कागदपत्राला जर नाही म्हणत असेल तर मी काय बोलू.
नाही, ते चेक करूच आम्ही, पण कन्फर्म तुमचं म्हणणं आहे की तेच आहेत.
हा समीर काय मदन मदन पाटील बघा तुम्ही चेक करा.
या संदर्भात का आता महायुतीच्या लोकप्रतिनिधी जे आहेत, तुम्ही पुढारी आहेत महायुतीचे, आता त्याच्यामध्ये तू तुम्ही मी व्हायला लागले.
नाही मी काय माझं माझा काय विरोध नाही, मी काय भारतीय जनता पार्टीवर बोलत नाही, मी भारतीय जनता पार्टीच्या मतदारांची माफी मागतो. जर माझं चुकत असेल तर त्यांनी कुणी येऊन सांगा, मी लगेच माघार घेतो. माझं म्हणणं आहे की रोज पुण्यामध्ये रोज चाकू सुऱ्या निघतात, माता भगिनींची कुंकू पुसले जातात, त्याच्यावर मी बोललो नाही तर मग मला ही समाज माफ करणार नाही. कार्यकर्ता म्हणून ज्यांनी मला वर्षानुवर्ष लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिले, तो सगळ्यांना भ्रम होईल की आपण नालायक लोकांच्या मागे उभा होतो.
काल एक भाजपच्या पदाधिकाऱ्याने असं सांगितलं की धंगेकरांचं मानसिक संतुलन बिघडलंय.
सत्य तो सत्य बोलला, त्याचं कौतुक केलं पाहिजे.
काय बरे आहेत ना तुम्ही?
माझं मेंटल हॅरेसमेंट हे त्याला त्याला कळलं, पण त्याला कळलं हे वस्तुस्थिती कर, त्याला हे कळलं असतं तर निलेश घायवळचं काय झालं हे जर बोललं असतं तर मी मेंटल हे बरोबर बोलला असतं आणि त्या वाक्याला जरा काहीतरी आधार आला असता. पण त्याला जर असं वाटतं मी माझे मानसिक हे झालं असेल तर मला आता त्याचं तपासावं लागेल. फक्त आता एक विषय झाला, मला डिवाइड नाही करायचं, त्याचाही विषय मला डिवाइड कोण बोलला तुम्हाला माहिती आहे का?
नाही, एक पदाधिकारी होता.
कोण एक कोण काहीतरी त्याला नाव गाव असेल ना, का रस्त्यावरचा बोलला का सूत्र बोलला असं मेंगडे ना, तर मेंगडेंना माहीत नाही. त्याच्या आईबरोबर मी सभागृहात होतो, त्याच्या वडिलांबरोबर सभागृहात होतो, त्याच्याबरोबर मी सभागृहात होतो, तिघांबरोबर होतो, त्याच्या आईबरोबर होतो, वडिलांबरोबर होतो आणि त्याच्यावर होतो. त्यामुळं मी सभागृहात जेवढी माणसं येतात हे त्यांनी बरं बरं वाटलं त्याला आणि त्याच्याबरोबर बसायचं आणि त्याला काय लागलं तर तो मला विचारायचा, भाऊ आता काय करायचं, हे त्याला मी सांगेन कुठल्या ह्याच्यात. पण जाऊ दे, तो लहान मुलगा आहे, कारण त्याच्या वडिलांबरोबर काम, लहान मुलगा काय बोलणार, त्याला अजून समज नाही, कारण तो त्या गुन्हेगारीच्या डोक्यात त्याचं काहीतरी असेल आणि त्याला तिकीट बिकीट काहीतरी पाहिजे असेल, त्याचा जाऊ दे, तो विषय नाही, तो आमच्या मुलासारखा आहे, त्याचं काय नाही. पण जे आमचे प्रमुख आहेत त्यांनी उत्तर दिलं पाहिजे ह्याच्यामध्ये की ह्या गुन्हेगारांचं करायचं काय. हा समीर पाटील हा गुन्हेगार आहे, हा गुन्हेगार जर पोलीस ताफ्यामध्ये फिरत असेल, रेड कार्पेट असेल, कोणावर गुन्हे दाखल करायचे, काय करायचे, हे सगळं जर तो मॅनेजमेंट करत असेल, ह्याचं उत्तर दादांनी दिलं पाहिजे. समीर पाटीलकडून मला अपेक्षितच नाही ना.
काय मागणी आता तुमची इथून पुढे?
मी तेच म्हणतो की हे चाललं ह्याचं काय, आणि जर शंभर दोनशे कोटी रुपये जर सांगलीमधून तो जर येऊन इथं जर कमवत असेल तर पूर्वी आर आर पाटलांचा मानसपुत्र म्हणून तो फिरायचा, अशी माहिती मला. मग तिकडनं बसली की इकडं आले, ती इथूनच थांबली, इथं थांबली तर मग इथं मग ते सगळं हायजॅकच केलं. दादांच्या सगळ्याच गोष्टी हा चालवतो, तर दादांनी खरं नाही चालत विषय संपला. मी तेवढाच विषय होतो आहे का नाही, आणि जर माझं चूक असेल तर मी माफी मागेन दादांची.
धन्यवाद. तर या प्रकरणावर सर्व आपलं जे काही मत आहे ते धंगेकरांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.